ॲडव्होकेट ममतेश आवळे यांचा कृष्णा पंचगंगा घाट मंडळ यांचे वतीने सत्कार संपन्न. कुरुंदवाडीतील सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी भागातील गोरगरीब व न्यायापासून वंचित असणाऱ्या लोकांना कोणत्याही फीची न अपेक्षा ठेवता न्याय मिळवून देण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. दिवाणी व फौजदारी न्यायालय अन्याय झालेल्या लोकांना त्यांनी न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. यासाठी काल त्यांचा गेल्या तीस वर्षापासून कार्यरत असणाऱ्या कृष्णा पंचगंगा घाट मंडळ यांचे वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी अर्बनचे चेअरमन अरुण अलासे, आप्पासाहेब पटेकरी, विष्णुपंत माळी, इंजी गजानन पाटील, दत्ता अंबी, नोजद नौशद बागवान, महम्मद बागवान, अलबक्ष मनेर, महावीर गाडवे, अमोल पाटील, प्रदीप असंगे, संजय यादव, शीतल उगारे, बंडू सुतार, बंडू कांगे, तुकाराम पवार, पत्रकार सदा पुजारी, शरद बीडकर, अभिनंदन चिंचवडे, मोनाप्पा चौगले, रामदास आवळे आदींची उपस्थिती सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट आवळे यांनी घाट मंडळ यांचे कायदेशीर समस्या सोडवण्याचे प्रतिपादन दिले. स्नेहभोजन व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.